थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की पापड आणि भेंडीचं असं काय बरं आहे. तर हो मंडळी, तुमच्यासाठी अगदी नवीन पद्धतीची युनिक अशी नवीन चवीची रेसिपी मी शेअर केली आहे. भेंडी ही अशी भाजी आहे की आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी आहे आणि भेंडीचे फायदे तुम्हाला माहितीच आहेत. भेंडी पाहून नाक मुरडणारे देखील या पद्धतीने भेंडी केली की आवडीने खातील. तर आज मी तुम्हाला नवीन चवीची युनिक अशी रेसिपी दाखवत आहे आणि एकदा ही चव चाखाल तर भेंडीच्या प्रेमात पडाल. कारण भेंडी बऱ्याच लोकांना आवडत नाही. भेंडी पाहून नाक मुरडणारे देखील किलो किलो भेंडी घरी घेऊन येतील. भेंडी तर लहान मुलांना आवर्जून आवडते. साधी तेला मिठात भेंडी मस्त अशी फ्राय केली तरीही चवीला खूप छान लागते. या पद्धतीने केला तर मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी अगदी झटपट करू शकता. आणि घरातलेही विचारतील काय असं वेगळं घातलं आहेस भेंडीमध्ये की त्याची चव अप्रतिम झाली आहे. भेंडीच्या भाजीचे असे बरेच प्रकार आहेत आणि त्यातलीच एक रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत भेंडी पापड चुरी. त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून पुसून 1 इंच तुकड्यामध्ये कापून घेतले आहे. तुम्हाला भेंडी हवी तशी तुम्ही कापू शकता, बारीक मोठी कशीही. कढईमध्ये मी इथे 2 पळी तेल घातलं आणि ही कापलेली सगळी भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे. भेंडी आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी खूप चिकट असते, त्यामुळे भेंडी स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घ्यायची. भेंडीच्या आतल्या बाजूला जर पाण्याचा जरा देखील अंश लागला की पूर्णपणे अशी गिळगिळीच होते ती. त्यामुळे भेंडी व्यवस्थित पुसून घ्यायची आणि एक 5 मिनिटं तरी पंख्याखाली ठेवला तर भेंडी पूर्णपणे व्यवस्थित कोरडी होते. मग कसं भेंडी चिरतानाही आणि भाजीमध्येही चिकटपणा अजिबात जाणवत नाही. कसं आहे, प्रत्येक भाजीची एक स्वतःची चव असते आणि भेंडीची चव तर तुम्हाला माहितीच आहे. पण काही जण काय करतात, भेंडी अजिबात चिकट न होण्यासाठी ना लिंबू पिळला जातो किंवा आंबट कोणताही पदार्थ त्यामध्ये घातला जातो. ही प्रोसेस केल्यामुळे ना चिकटपणा तर जातोच, पण ना त्याची खरी चव तुम्ही मिस करताय. असे आंबट पदार्थ घातले म्हणजे लिंबू वगैरे पिळला की भरपूर अशी पाणचट चव येते भेंडीला. शेवटी लिंबू पिळलेला वेगळा, पण भाजी आपण करताना त्यामध्ये जेव्हा लिंबू पिळतो ना, उष्णता आणि लिंबूमुळे भेंडीची चव ना वेगळी होते. तर भेंडी अजिबात चिकट न होण्यासाठी काय प्रोसेस घरच्या घरी करायची ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आधी आपण रेसिपी पाहूयात. भेंडी आपण कढईमध्ये 1 ते 2 मिनिटं छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेतली. भेंडीच्या चवीपुरतं मीठही घातलं होतं. फक्त अशी ही भेंडी खूप छान लागते चवीला. भेंडी आपली फ्राय होते तोपर्यंत आपण काय करायचं आहे माहिती आहे का, इथे मी 4 ते 5 पापड मिक्सरच्या भांड्यामध्ये असे मोडून घेतलेले आहेत आणि हे पापड आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. या पापडाची बारीक अशी पावडर करायची नाही आपल्याला, जास्त जरा जाडसरच ठेवायचं आहे. म्हणजे कसं लापशीचा रवा असतो ना, त्या पद्धतीने रवाळ असं ठेवायचं आहे. पुढे तुम्हाला बारीक केल्यावर दाखवणारच आहे. हे बघा, आपल्याला या पद्धतीने सेम पापड बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम साईजचे 5 पापड घेतलेले आहेत, त्याची एवढी पावडर झालेली आहे. तर इथे पापड चुरी आपली तयार आहे. तर चला आपण भेंडी आपली फ्राय केलेली ती काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
सेम या पद्धतीने केलेली भेंडी पापड चुरी माझ्या मुलीला खूप म्हणजे खूप आवडते आणि खूप छान चवीला लागते. तुम्हीही नक्की करून पहा. 2 चपाती जर खात असाल ना, नक्की 4 चपाती खाऊन उठाल, कळणार देखील नाही. एकदा तोंडात घातले की खातच राहाल, एवढी छान भाजी होते. नेहमीच कसं आपण वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी ट्राय करत असतोच ना, आणि नेहमीच्या त्याच त्याच भाज्या, त्याच चवीच्या भाज्या खाऊन देखील कंटाळा येतो. मग कधीतरी असे वेगळ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी मिरची टाकलेली आहे. मिरचीचे तर 2 भाग केले आणि उभ्या अशा कट करून मी 4 ते 5 मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे जास्त कमी करू शकता. ही मिरची काही जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी मध्ये कट मारून अशा 4 ते 5 मिरच्या टाकलेल्या आहेत. म्हणजे भेंडीला कसं मस्त असा मिरचीचा अर्क लागला जाईल. मिरची छान अशी परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेले 2 मोठे कांदे मी यामध्ये टाकले. कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेतला. कांदा आपल्याला इथे कलर बदलेपर्यंत छान असा खरपूस परतून घ्यायचा आणि त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये टाकलेले आहेत, तेही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये छान असा कांदा, टोमॅटो, मिरची परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मात्र बेताने घाला, कारण मीठ आपण भेंडी परततानाही घातलं होतं भेंडीच्या चवीचं. परत एकदा मी चमचाभर इथे मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आणि हे सगळं 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. आणि कसं आहे, टोमॅटोमध्ये जसं मीठ पडलं ना तर टोमॅटो छान असं विरघळायला लागतो, मस्त खमंग फोडणी होते आणि मस्त भाजीची चव ही चटपटीत छान होते. कधीही टोमॅटो परततानाच मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो छान असा मिळून येतो आणि मऊ होतो आणि पटकन परतलाही जातो. त्या पद्धतीने कांदा, टोमॅटो, मिरची छान आपली परतून झाली आहे. त्यावेळेला आपल्याला ह्यामध्ये किचन किंग मसाला घालायचा एक मोठा चमचाभर. इथे अंदाजानुसार एक चमचाभर असं टाकलेलं आहे. तर बाकी आपल्याला याच्यामध्ये काहीच घालायची गरज नाही, फक्त एवढ्याच जिन्नसामध्ये आपली भाजी एवढी सुंदर होते ना चवीला. घरी कोणी पाहुणे जरी आले ना तरीही विचारत राहतील रेसिपी. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर आपण मगाशी परतून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर आपण जी पापड चुरी करून ठेवली आहे ते यामध्ये घालायची आहे. छान असं आता भेंडी आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. पापड भाजीमध्ये मस्त असं खमंग परतला गेला पाहिजे. एक नवीन चवीची मी तुम्हाला रेसिपी शेअर केली आहे. काहींना ना भाजीमध्ये शेंगदाणे वगैरे अजिबात आवडत नाही घातलेलं, त्यांच्यासाठी तर खास रेसिपी आहे. एक नवीन चवीची नवीन रेसिपी आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात तेही नक्की सांगा. त्या पद्धतीने नक्कीच एकदा करूनही पहा. ही पापड चुरी रेसिपी मुलांना तर खूपच आवडेल आणि मोठी जर भेंडी खात नसेल ना तर त्यांना या पद्धतीने भेंडी पापड चुरी किंवा भेंडीचा ठेचा, कुरकुरीत खुसखुशीत भेंडी फ्राय असे बऱ्याच रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहेत. तर ह्या रेसिपी पहा आणि या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा, आवडीने भेंडी खातील घरातलीही. आता काय करायचं आहे, भेंडी आपली एक 2-3 मिनिटं छान परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर ओल्या नारळाचा चव म्हणजे खिसलेलं खोबरं घातलेलं आहे मी, ओलं खोबरं घातलेलं आहे. मस्त असं परतून घ्यायचं. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे ना. मग मंडळी ही भाजी तुम्ही मिस करू नका. या पद्धतीने भेंडी पापड चुरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला मग कोणाकोणाला रेसिपी आवडली आणि नक्कीच करून पाहणार आहेत त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपीला हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एकदा करून घ्या. अशा छान छान युनिक अशा रेसिपी तुमच्यासाठी शेअर करणार आहे पुढेही. सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक केलात तर सगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ह्या पद्धतीने तुम्ही करताय किंवा तुम्ही ह्याची चव चाखली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया अशा छान छान पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.